हातवारे करत महिलांनी चक्क एकमेकांना शिव्या घातल्या. शिव्यांची लाखोली वाहत रंगला बोरीचा बार. नागपंचमीची आगळी वेगळी परंपरा पुन्हा चर्चेत. सातारा जिल्ह्यातील सुखेड बोरी गावातील परंपरा. पारंपरिक वाद्य वाजून इशारा होताच दोन्ही गावातील त्या शेकडो महिला एकमेकींकडे पाहत हातवारे करत चक्क शिव्या घालू लागल्या. शिव्यांची ही लाखोली वाहताना डफडे, शिंग, तुतारीचा आवाजही होऊ लागले आणि पाहता पाहता शिव्यांचा उत्सव रंगला. नागपंचमीच्या दुसऱ्या दिवशी सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील सुखेड व बोरी या गावादरम्यान बोरीचा बार नावाने रंगणारा हा आगळा वेगळा उत्सव यंदाही उत्साहात पार पडला. या दोन्ही गावातील 400हून अधिक महिलांनी भाग घेतला, तर ही परंपरा पाहण्यासाठी यावेळी हजारो नागरिकांनी उपस्थिती लावली. सुखेड व बोरी या गावातील महिला मागील अनेक वर्ष परंपरागत पद्धतीनं नागपंचमीच्या दुसऱ्या दिवशी बोरीचा बार भरवतात. दुपारी 12 नंतर दोनही गावातील महिला गावाच्या मधून वाहणाऱ्या ओढ्याच्या काठावर येऊन शिव्यांची लाखोली वाहतात. एकमेकींना शिव्या देण्याची परंपरा म्हणजेच बोरीचा बार आहे. यावर्षी बोरीचा बार बाबत सर्वांना उत्सुकता होती. अखेर पाऊण तास हा बार सुरू होता. तो संपल्यावर परंपरेचं पालन झाल्यावर या महिलांनी आपापल्या गावात जाऊन झिम्मा फुगडी, फेर धरणं आदी खेळ खेळले. दरम्यान यावेळी पोलिसांचा मोठा बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
सुखेड.
कधीपासून ही चालू झाली प्रथा?
लय वर्षापूर्वी या. आम्ही यायच्या अगोदर आहे इथं. हा, ही प्रथा वर्षानुवर्ष चालू आहे.
कसं असतं, काय असतं दोन्ही?
काय नाही, ते बोरी आणि सुखेड भांडण असतं, बाकी काय नाही. त्या दिवशी फक्त इरीवरी नाही, ह्या दिवशी असतं. आणि हे
काय होणार पुढं?
हे केलं का नाही मग सुपाय जात, नाही केलं तर काहीतरी होतं. त्या गावात होतं आणि ह्या गावात. ही परंपरा चालूच राहणार आहे.
आणि आता काय होणार? आता हे तुमचं
आता काय झालं, आता सगळं शांत, ते तिकडं आम्ही इकडं सगळं एक होणार. हा, आता चालू करतो. काय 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 झालं? काय, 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 इकडे या.